सीसीटीव्हीत दिसत असलेला तो व्यक्ती कृष्णा आंधळे नाही, नाशिक पोलिसांनी ही माहिती दिली. कृष्णा आंधळे नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात फिरत असल्याचा नागरिकांनी दावा केला होता. नागरिकांच्या दाव्यानंतर पोलिसांकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली. परिसरातले सीसीटीव्ही कॅमेरे चेक करत ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातो. आज एक दिवस पुन्हा त्या परिसरात शोध घेणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
मुलं तिकडनं पुढून जाताना दिसताय का? दादा ग्रुपला टाकून झाली होती.
दुचाकीवर बसलेल्यांमध्ये एक पाठीमागे बसलेला एक व्यक्ती होता, परंतु तो त्या कृष्णा आंधळ्यासारखा दिसत नव्हता आणि ती जी दुचाकी होती तो म्हणत होता की विदाउट नंबर प्लेट होती, परंतु फुटेजमध्ये दिसत आहे की त्या बाईकला नंबर प्लेट आहे. ॲक्च्युली त्या व्यक्तीच्या सांगण्यामध्ये संदिग्धता होती. वेळोवेळी तो वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगळे सांगत होता तो, त्यामुळे त्याबाबत थोडंसं संशयता निर्माण होते.
तर सीसीटीव्हीतली ती व्यक्ती कृष्णा आंधळे नाही असं नाशिक पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात नाशिक पोलिसांकडून आज पुन्हा एकदा तपास केला जाणार आहे. सीसीटीव्ही कॅमेरे चेक करत ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातो. तर नागरिकांनी दावा केला होता की फरार कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये दिसला असा नागरिकांचा दावा होता. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर Manoj Jarange Patil आंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही, एका आरोपीनं मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही. बाकीच्या काही गोष्टीमध्ये तत्पर असतात, परंतु संतोष भैयाच्याबद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना. आता 3 महिने उलटून गेले, त्यांना आरोपीही सापडत नाही आणि 3 महिने उलटून गेले तरीही एकही आणखी आरोपी नाही.